शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज दिनांक बुधवार रोजी दुपारी एक वाजता जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत माजी मंत्री बच्चू कडू, माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शेतकरी जनआक्रोश मोर्चाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यावेळी बच्चू कडू, माजी खासदार उन्मेष पाटील यांनी या मोर्चामध्ये आपला सहभाग घेतला असून कापूस पीक विम्याचे निकष पूर्ववत करणे, शासनाने बदललेले पीक विम्याचे निकष तत्काळ रद्द करून जुने निकष पुन्हा लागू लागू करावे, शेतकऱ्याच्या उत्पन्नाला आधार मिळावा यासाठी कापसाला योग्य हमीभाव जाहीर करावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्यात यावे, परदेशातून येणाऱ्या कापसावरील आयात शुल्क पुन्हा लागू करून देशांतर्गत कापूस उत्पादनाला संरक्षण द्यावे या विविध मागण्यांसाठी आज या मोर्चाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. या मोर्चामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, काँग्रेस, महाराष्ट्र शेतकरी संघटना प्रहार यांच्यासह संघटनांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी प्रमोद पाटील, कुलभूषण पाटील, शरद तायडे, ॲडव्होकेट जमील देशपांडे, श्याम तायडे, सुनील देवरे, संदीप पाटील, ऐजाज मलिक, शिवराम पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात माजी मंत्री बच्चू कडू व माजी खासदार उन्मेष पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. यावेळी जिल्हाधिकारी निवेदन घेण्यासाठी खाली न आल्याने बच्चू कडू हे चांगलेच आक्रमक झाले होते.
भाऊसाहेब मागे जाऊया थोडं. अशोक भाऊ मागे या. अशोक भाऊ, तुम्ही पण मागे या ना. ते अधिकाऱ्यांशी बोलायचं आपल्याला, मागे जा.
ए, थोडं मागे सरका तुम्ही. ए, तुम्ही मागे सरका आणि बच्चू भाऊ थांबा दोन मिनिटं. दोन मिनिटं. सर ऐका, एक मिनिट, माझी एक मिनिट सर, माझी विनंती अशी आपल्याला, अधिकारी समोर आहे, कलेक्टरशी बोलून आपल्याला एक एक प्रश्न सोडवायचा. मागे मागे मागे
आणि
मोठं दुर्दैव आहे, ज्या शेतकऱ्यांच्या पवित्र मताने जे आमदार, खासदार, मंत्री निवडून आले त्या पवित्र मताची किंमत काय, तर कलेक्टर ऑफिसवर एंट्री नाही आहे आज. हे दुर्दैव शेतकऱ्याला आज या जिल्हाधिकारी कार्यालयावर बघायला मिळालं. आणि म्हणून कलेक्टर खाली येत नाही तर हरकत नाही, शेतकऱ्याचे आम्ही वर येतो. आणि म्हणून आम्ही कार्यालयात येऊन बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आज जिल्ह्यातला अनेक महिन्यांपासून जो प्रलंबित प्रश्न होता, केळी पीक विम्याचे मंडळ पात्र अपात्र आणि जुन्या मंडळानंतर नवीन मंडळाची रचनेनंतरचा जो गोंधळ होता तो स्पष्ट होऊन दोन तासाच्या आत आता मंडळ घोषित केले जाणार आहेत, म्हणजे कोणते पात्र अपात्र आहे. त्यानंतर खरं तर तीस जुलैला नंतर पंधरा सप्टेंबर म्हणजे काल खात्यात पेमेंट यायला हवं होतं, त्यामुळे राज्याचा केंद्राचा वाटा आणि क्लेम सेटल करून पंधरा दिवसामध्ये ते आता विम्याचे पैसे देतील असं लेखी पत्र आज विमा आणि कृषी विभागाकडे त्या ठिकाणी देण्यात येत आहे. केळीच्या सोबत केळीचा भावाचा जो प्रश्न आहे, तात्काळ डी पी डी सीमध्ये कलेक्टरांनी जी अडचण सांगितली की वाहतुकीला तिकडे जो काही राज्य आहे दिल्ली, हरियाणा, पाऊस गारपीटमुळे अडचण आहे, तर तात्काळ डी पी डी सी हेडमधून एकतर वाहतुकीला अनुदान द्या, नाहीतर शेतकऱ्याला थेट अनुदान द्या. आठ दिवसाच्या आत ते धोरण तयार करून शेतकऱ्याला रिलीफ कसा देईल त्या पद्धतीचं त्यांनी लेखी उत्तर द्यायचं त्या ठिकाणी मान्य केलं आहे. आणि म्हणून केळी उत्पादकाला दिलासा देत असताना जो कापूस, तूर, उडीद, मूग, सोयाबीन या शेतकऱ्याच्या ज्या मका जो या संदर्भात जो पीक विम्याचे निकष पूर्ववत करण्यासाठी राज्य शासनाकडे तात्काळ आंदोलनाची जी पार्श्वभूमी आणि जी तीव्रता आहे ती बघता राज्याला कळवण्यात येईल. आणि त्यासोबत तात्काळ जे खरेदी केंद्र आहेत मका आणि ज्वारी शंभर टक्के खरेदी करण्याची हमी लेखी पत्र आज कलेक्टर त्या ठिकाणी देत आहेत. त्याच्यातून चांगल्या पद्धतीने मका आणि ज्वारीचे साधारणतः चाळीस हजार शेतकऱ्यांचा माल आज खरेदी होतोय, या आंदोलनाचं यश आहे. आणि म्हणून कापूस उत्पादकांचे पाचशे कोटी जे आठ हजार शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकले होते बँकेच्या, परंतु बँकेने परत केले. कलेक्टरांनी संवेदनशीलपणा दाखवून बँकेला आदेश केला की सी एस आरमधून बँक पैसे भरेल आणि या सात हजार शेतकऱ्यांना आता विम्याचं कवच दिला जाईल. त्यामुळे साधारणतः दोनशे कोटी रुपये त्यांना देखील मिळतील. म्हणजे साधारणतः शेतमाल, कापूस आणि केळी या संदर्भात आठशे कोटी रुपयाचा शेतकऱ्यांना थेट नफा देणारा, फायदा देणारा, हक्काचं मिळवून देणारा आंदोलन आज त्या ठिकाणी सकारात्मक केवळ चर्चेत नाही तर काहीतरी आउटपुट घेऊन पुढे जात आहे. आणि म्हणून कर्जमाफीसारखा मुद्दा बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली पुढे नेण्याचा निर्धार करत राज्य शासनाला त्याची तीव्रता कळवण्यासंदर्भात सूचना करण्यात आली आहे.
तुम्ही समाधानी आहेत का
अधिकाऱ्यांसोबतची काही बैठक झाली का?
निश्चित पहिल्या टप्प्यात आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्याला साडेसातशे ते आठशे कोटी रुपये थेट खात्यामध्ये मिळवून देण्याचं लेखी आश्वासन नाही तर पत्र घेत पुढच्या टप्प्यात शासनाला त्या सगळ्या ज्या काही पॉलिसी मॅटर आहेत त्या संदर्भातला पत्रव्यवहार करत त्या अनुसार एक सकारात्मक चर्चा, केवळ चर्चा नाही तर आउटपुट घेऊन हे आंदोलन आज पहिल्या दिवसाचं त्या ठिकाणी आज सुरू आहे.
पुढचं आंदोलन.